नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी अशीच एक अद्भुत रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी कोणती आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता बघावा लागणार आहे. आणि ह्या रेसिपीचं जर महिलांनी किंवा मोठ्या माणसांनी जरी सेवन केलं ना तर खूप अनेक असे फायदे होणार आहेत. आणि हे फायदे काय आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता बघावा लागेल. हा अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत आयुर्वेदिक गुणधर्माने भरपूर असलेल्या या आवळ्याची एक नवीन अशी रेसिपी जी आत्तापर्यंत तुम्हाला कोणीही सांगितली नाही अशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला एक 10-15 आवळे घ्यायचे आहेत. ते आवळे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एका चाळणीमध्ये आवळे ठेवायचे आहेत, जेणेकरून याच्यातले पाणी हे वितळलं जाईल त्या चाळणीतून. आणि नंतर कॉटनच्या फडक्याने आपल्याला हे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता थोडक्यात ह्या आवळ्याचं पाणी नितळेपर्यंत तुम्हाला आवळ्यातील काही महत्त्वाचे गुणधर्म मी तुम्हाला सांगते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वेगवेगळ्या आजारांपासून लढण्याची ताकद येते. जसं की अपचनाचा त्रास असेल, त्वचेची, केसाची समस्या, ह्या समस्यासाठी रामबाण उपाय म्हणजे हा आवळा आहे. हे मधुमेह संबंधित, यकृत संबंधित आजारामध्ये उपयुक्त ठरते. आयुर्वेदामध्ये आवळ्याला एक महत्त्वाचे औषध मानले जाते. च्यवनप्राश तसेच त्रिफळा चूर्णासारख्या अनेक पारंपरिक औषधामध्ये आपल्याला या आवळ्याचा वापर करतात. मस्ताचा आवळे आता मी पुसून घेतलेले आहेत. आता इथे एक किसणी आहे, मी किसणीचा वापर करणार आहे आणि हे आवळे जे आहेत ते किसून घेणार आहे. चला तर आपण हे आवळे किसायला सुरुवात करूया. आरोग्यासाठी आवळ्याचे महत्त्व फार फायदेशीर आहे. आवळ्यातील व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करतात. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता रोखण्यास मदत होते. त्यांचे गुणधर्म पोटातील जळजळ कमी करते. हा सुद्धा आवळ्याचा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे. काही जणांचे पोट साफ होत नसेल, वजन वाढत असेल तर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही काय करायचं, मिक्सरमध्ये एक 4 आवळं घ्यायचं, त्याच्यामध्ये सैंधव मीठ टाकायचं आणि ते नंतर मिक्सरमधून फिरवायचं आणि त्याचा जो एका काचेच्या ग्लासमध्ये आपल्याला चाळणी म्हणजे जो आपण चहाची गाळणी असते ना त्या गाळणीनं गाळून तो ज्यूस घ्यायचा. त्यामुळे पटकन पोट साफ होते आणि वजनही कमी करण्यास मदत होते. आता हे किसलेले आवळे तुम्ही बघू शकता की एक सपाट वाटी अशी भरलेली आहे. एवढं प्रमाण मी तुमच्या लक्षात येण्यासाठी ठेवलेलं आहे. आता सेम अशीच दुसरी एक वाटी मी रिकामी घेतलेली आहे आणि त्याच्या शेजारी ठेवते, म्हणजे मेजरमेंट तुमच्या लक्षात येईल. आणि ही रेसिपी जी अद्भुत रेसिपी आहे ती बिघडणार नाही. आता आपल्याला गूळ जो आहे ना तो या वाटीमध्ये टाकायचा. आता गुळाचं प्रमाण किती घ्यायचं आहे, आपण सपाट वाटी असं आवळ्याचा किसलेला असं आवळा किसलेला घेतलेला आहे आणि जो सपाट वाटी आवळ्याचा गर घेतलेला आहे तशीच त्यापेक्षा थोडी कमी अशी पाऊण वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही इथं प्रमाण बघू शकता की एक सपाट वाटी अशी आपल्याला आवळा किसलेला आवळा घेतलेला आहे आणि सपाट वाटीपेक्षा थोडा कमी असा गूळ आपल्याला घ्यायचा आहे. मेजरमेंटसाठी मी 2 सेम वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि कढई गरम करायला ठेवायची आहे. आवळ्यामध्ये कोलेजनचे उत्पादन, ह्या कोलेजन उत्पादन वाढवते, ज्यामुळे त्वचा मजबूत आणि मुलायम राहते. त्वचेसाठी फायदेशीर आहे. त्वचेवरील डाग कमी करण्यास, चमक आणण्यास मदत होते. केसांसाठी सुद्धा वाढीसाठी हे उत्तम आहे आणि केस चमकदार बनवते. त्वचेसाठी कसे फायदेशीर आहे, तसेच म्हणजे की कोलेजनचे उत्पादन वाढवते, ज्यामुळे त्वचा मजबूत आणि मुलायम राहते. तसेच त्वचेवरील डाग कमी करण्यास आणि चमक आणण्यास मदत होते. मी इथे कढई गरम झाली की देशी तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी असं मी गूळ होता तो टाकलेला आहे. इथं तुम्हाला जर गाईचं तूप असेल तर तुम्ही टाकू शकता, पण तुमच्याकडे जर म्हशीचं असेल तरी टाका, परंतु ही पौष्टिक आणि हे खूप पौष्टिक आरोग्याच्या दृष्टीने हेल्दी अशी रेसिपी बनवत आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट ही घेताना खूप विचारपूर्वक आणि जी पौष्टिक आहे अशीच मी वापरलेली आहे. त्याच्यामध्ये गूळ ही मी वापरलेला आहे, साखर वापरलेली नाही आणि इथं मी म्हशीचं तूप नाही, मी गाईचं तूप वापरलेलं आहे. आणि आपल्याला हे गुळाचे खडे आहेत ना ते फोडून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आता गूळ मेल्ट होत आहे आपला, तुम्ही बघू शकता. कमी फ्लेमवर करायचा आहे, नाहीतर काय होतं हा जो पाक आहे तो पुढे जातो. आणि हा मेल्ट झाल्यानंतर आपण जो किसलेला आवळ्याचा गर ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ना, आता हे घट्ट दिसते, तुम्ही बघू शकता. किसलेला आवळा टाकलं की काय होतं, हा जो आपण गुळाचा पाक केलेला आहे ना पाणी न टाकता तो पातळ होतो. नाहीतर तुम्ही म्हणाल की हे टाकल्यानंतर पातळ कसा झाला, तर घाबरायची गरज नाही. ज्यावेळेस आपण इथं किसलेला आवळा टाकतो आणि जो व्यवस्थितपणे शिजला जातो ना त्यावेळेस हा जो पाक आहे ना गुळाचा आपोआपच घट्ट होतो. आता हे दोन्ही किसलेला आवळ्याचा गर आणि गूळ दोन्ही आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्याच्यातील जो पाक आहे ना तो जो आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला आवळ्याचं थोडंसं महत्त्व सांगते. आवळ्यामुळे काय होतं तर शरीरातील दाहकता कमी होते, म्हणजे जळजळ कमी होते, वेदना कमी होते. मधुमेह आणि यकृतांसाठी सुद्धा हा आवळा खूप महत्त्वाचा असतो.
जर आपण दररोज आवळा खाल्ला तर खूप असे फायदे आपल्या आरोग्याला मिळू शकतात. अँटीऑक्सिडंटने समृद्ध असल्याने आवळा खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ज्यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते. रोगप्रतिकारक शक्ती वाढून वेगवेगळ्या आजारांशी लढण्याची ताकद ही आपल्यामध्ये येते. त्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनी आवळ्याचं सेवन करणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आवळ्याचे फायदे आपल्याला होत असतात. आजकाल काय होतं, लहान मुलं हे जे आहेत ना ते आवळ्याचं सेवन करत नाही. त्याच्यासाठी एक तुम्हाला रेसिपी सांगते, जसं की आवळा कॅन्डी असेल किंवा आवळ्याचं च्यवनप्राश पण आहे. तशा रेसिपी करून ठेवल्या तर मुलांना अगदी आवडीनं खातात. त्याच्यामुळे आवळ्याचं प्रमाण जर मुलांमध्ये खाण्याचं वाढलं तर मुलांमध्ये सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता इथं मी खिसलेला आवळा आणि गूळ एकत्र करून नंतर झाकण ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, एक वाफ तयार होते आणि त्या वाफेमुळं गूळ बारीक म्हणजे की गुळामध्ये जे थोडंसं पाणी झालेलं असते ते थोडंसं आटतं आणि जे आपण खिसलेला आवळा टाकलेला आहे ना तो शिजण्यास मदत होतो, तो दाताखाली कचकच लागत नाही. त्यानंतर उलताण्याने आपल्याला दोन्ही सतत ढवळत राहायचं आहे. तोपर्यंत मी वेलदोडं घेते 3-4 आणि एका फुलपात्रामध्ये मी ते वाटण केलेलं आहे खलबत्त्यानी आणि ते आपल्याला काय करायचं आहे आता याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये मी दालचिनी आणि लवंग पण टाकलेली आहे. वेगवेगळ्या मसाल्यांचा वापर हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे, त्याच्यामुळे आपण त्यांचा वापर आहारात करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता ही वेलची पूड टाकलेली आहे, अशी एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला. आता बघा की हळूहळू या आवळ्याच्या रेसिपीमधलं जे पाणी आहे ना ते आटत चाललेलं आहे. उलताण्याने आपल्याला सतत वर खाली हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळे आवळा हा खाली चिटकत नाही. आता मी पुन्हा एकदा ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आवळ्यामध्ये काय असते, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स, फायबर हे भरपूर प्रमाणात असते. ते आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर असते. त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, त्वचेची आणि केसांची मदत होण्यास मदत होते. आता आवळ्याचा वापर केसांच्या वाढीसाठी सुद्धा केला जातो. तो कसं, ज्यावेळेस आपण आयुर्वेदिक तेल बनवतो ना त्याच्यावेळेस आवळ्याची पेस्ट किंवा आवळ्याचं कट करून आवळ्याचे तुकडे आपण तेलामध्ये उकळून घेतलं, ते तेल संध्याकाळी गरम केलं आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ते तेल लावून जर तुम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी केस धुतली तर ते तेल आपल्या केसांसाठी फार महत्त्वाचे असते. त्याच्यामुळे केस वाढणे, केस खुंडणे, अशा जर काही समस्या असतील ना तर त्याच्यावर रामबाण उपाय आहे. त्याच्यामुळे केस वाढतात, खुंटलेली केसही वाढतात आणि तसेच केसामधील कोंडाही कमी होण्यास मदत होते. एकदम चमकदार आणि तेजस्वी असे केस होतात. केसांच्या समस्यांवरील आवळ्याचं सेवन करणं हा फार महत्त्वाचा आहे. आता ह्याच्यातील पाणी आटलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं आवळ्याची अद्भुत अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आतापर्यंत कोणीही सांगितली नसेल. एकदम वेगळ्या पद्धतीने मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी बनवण्याचा प्रयत्न नक्की करा आणि तुम्हाला जमली का नाही हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. किती छान अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आता मी एका वाटीमध्ये सर्व करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की किती मस्त अशी ही रेसिपी बनलेली आहे. मी डेकोरेशनसाठी थोडंसं त्याच्यामध्ये काजू ठेवलेला आहे. काजू नाही टाकला तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघू शकता की खूप छान पौष्टिक आणि स्त्रियांच्या बऱ्याचशा आजारांवरील रामबाण उपाय म्हणजे हे एक प्रकारची एक पौष्टिक रेसिपी आहे. लहान मुलांना सुद्धा ही तुम्ही खाऊ घालू शकता. 100पेक्षा जास्त आजारांवरील उपचार करणारा हा आवळा आहे. वेगवेगळ्या आजारांवरील रामबाण उपाय म्हणजे हा आवळा आहे. त्याचं सेवन वेगवेगळ्या पद्धतीनं करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.